तर नमस्कार मित्रांनो, परत तीच दहशत आणि तो दरारा घेऊन आमच्या सोबत आहे जीवन सर आणि अक्षय पाटील. आज नियोजनचं बादशाह. आणि आज आम्ही चाललो फिशिंग रॉडला. आज फिशिंग रॉड अक्षय पाटीलने आपल्याला मागवलेला आहे. आपला चार पाच दिवसांनी फिशिंग रॉड येणार आहे. व्हिडिओ आपली कंटिन्यू बघत राहा आणि आगरी बांधव जर बघत असतील तर व्हिडिओ व्हिडिओ घेत राहा आणि लाईक फॉलो करायला विसरू नका मित्रांनो. बरेचसे लोक आपल्याला भेटतात, काय टेन्शन नाही, फक्त एन्जॉय करा. आणि तुम्हाला जर यायचे असेल तर आपल्याला कॉन्टॅक्ट करा. परत एकदा तीच दशे घेऊन आपण तोच दरारा दाखवू मित्रांनो. आम्ही जीवन सर चाललेत पुरं. हिला पाण्याची टाकी बोलतात चिपल्या ब्रिजच्या इथे. लोकेशन पोचलेलं आहे. अक्षय पाटीलला काय लागलेलं आहे तुला?
इंग्लिश मासा चिलापी.
हे छोटा मतली आहे, चिलापी बोलतात त्याला.
हे आम्ही आता सोडून देतोय बघा.
काय स्पॉट आहे बाई बघा. तर मच्छीला कोणाला यायचे असेल तर रस्त्यासमोरच ही टाकीचा स्पॉट आहे, दिसते तुम्हाला. लोकेशन बदललं आहे मच्छीसाठी, कारण का पलीकडची साईडला आलेलो आहे आम्ही. आणि ती टाकी बघता ना, तिथं अक्षय पाटील आहे त्या साईडला. आणि आम आज आम्ही या साईडला फिशिंग रॉड करणार आहोत. व्हिडिओचा मजा जत्रा. आणि मित्रांनो, पाण्याचं वातावरण जास्तच दिसतंय, तर आपल्याला सेफ्टीसाठी आपण रेनकोट आणलेला आहे. रेनकोट पाहू शकता. डीमार्टमध्ये गेला एकशे एकशे साठ रुपये पडतात. डीमार्टला जायचं आणि रेनकोट घेऊन यायचा. आपले रेनकोट पाहू शकता तुम्ही, एक घातला का काम. आता काही टेन्शनच नाही, एकदम सेफ झालेलो आहे आणि पाण्यात भिजणार नाही आपण. आणि खूप पाण्याचा आनंद पण घेऊ आणि मच्छीचा पण. आणि बोनी झालेली आहे मित्रांनो. छोटासा मासा आलेला आहे, इंग्लिश मासा आहे. भेटतील असते असते भेटतील, काय भेटतील ते समजेलच आज आपल्याला, कारण का फिशिंग रॉड. एक दोन तीन. पाहू शकता मित्रांनो, वाव आलेली आहे आपल्याला. आणि वाव बघू शकता तुम्ही.
खाली.
काम पच्चीस झालेलं आहे आणि माझ्या मित्राला एक वाव लागलेली आहे. वाव बघू शकता किती मोठे. आणि दादा तू कुठनं आले? धामणीशी आले पोरगा बघा. आणि आपल्याकडे एवढी मच्छी लागते तर धामणी डॅम तिथनं पोरगा आलेला मच्छीसाठी. मित्रांनो, डबल एक मासा लागलेला आहे. खेच तू खेच बाई मित्रा. आई चवली वाव आली.
त्याला पण त्याच्या रील्स किती व्हायरल होतात तो.
काम पच्चीस झालेलं आहे आता, दोन वावी झालेले आहेत. आणि मासं बघू शकता तुम्ही, बाबा बाबा काम एकदम फिट. आणि धामणीचा पोरगा आहे. इकडे आले हरिग्राम गावात बॅकिंग पॉवरला. लागली बघ तुला वर
अरे बाई येई नाही काय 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 लागले बघा.
आई चवली मागो मागो तू. मित्रांनो पाहू शकता जीवन भोपीला काय लागलेलं आहे. आम्हाला वाटलं काय मासा लागली काय नाही, कासाव लागलेला आहे.
अरे कासा आम्ही सोडणार आहे आहो, कारण की
आता सोडणार आहे हो. एक कासव विसा कोण आदिवासी माणसं, आपण आदिवासी नाही काय, कोणी काही लोक खातात, पण ह्यो आपला देव मासा आहे.
देव हा आपला.
आणि देवाला आपण सोडू. एक कार ती नीट कार नीट कार.
पण तो
मित्रांनो सोडतोय बघा, सोड सोड त्याला, सोड पाण्यात जाऊन दे ज्याला बिचारा.
आहे उतर उतर आहे का बघ पहिले.